मागे कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतंस की तुझ्या मुलीला तू हा शो दाखवत नाहीस.
हं.
सो काय रिझन आहे त्यामागे?
ती मला एकदा असं म्हणाली की "बाबा, aanandi तुमची बायको आहे."
हम्म.
मी म्हटलं, "नाही, aanandi raghavची बायको आहे. पण मी raghav नाही आहे, मी आता तुझा बाबा आहे की नाही, आणि माझी बायको तुझी आई आहे."
हम्म.
"नाही नाही, ती माझी आई आहे, पण तुमची बायको aanandi आहे."
हं.
तर ती आहे ना रिअल समजायला लागली होती की
हं.
हम्म.
माझी बायको aanandi आहे आणि असं वगैरे. तर मी म्हटलं, अरे हिला, कारण का ती वय तिचं 5 वर्षच, आता 6 वर्षांची झाली ती.
हम्म.
पण मी म्हटलं नाही, हिला दाखवणं बंद करा.
आणि मला आठवतं एक खूप सुरुवातीला aanandi मुंबईत गणपती बघायला जाते आणि aanandi हरवते.
हम्म.
तर ह्या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटलं होतं. ती खूप रडली आणि ह्याला विचारलं की
रडली होती.
हम्म.
aanandi कुठे आहे? तुम्ही शोधायला हवं. तर ती ती खूप इन्व्हॉल्व होत होती त्या गोष्टीमध्ये.
हम्म.
येस.
त्यामुळे त्याला असं वाटलं की नको.
हां, मग मग ह्या लोकांना मी येऊन सांगायचो ना, मग ह्या सगळ्यांनी मला सल्ला दिला की तिला नको दाखवूस. जर का ती इतकी इन्व्हॉल्व्ह होते आणि तुम्हाला aanandीला भेटायचं आहे, मला चिंगीला भेटायचं आहे, aanandi किती, मग तुम्ही aanandीवर का ओरडलात,
हम्म.
हं.
तुम्ही किती वाईट आहात वगैरे वगैरे असं बोलायची ती.
हम्म.
मग तिला दाखवणं बंद केलं मग मी.
हम्म.
आणि ते न दाखवण्यामागचं कारण हे की ती खूप इन्व्हॉल्व्ह व्हायला लागली,
हो, हो.
हम्म.
एवढंच कारण आहे बस.